खरं तर मी PWDच्या अधिकाऱ्यांना व सरोदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं पुढं यावं, कारण की आम्हाला काही गोष्टींची स्पष्टता तुमच्याकडनं अपेक्षित आहे. मी सरोदे साहेबांना विनंती करतो आणि PWDचे अधिकारी जे कोणी इथं आलेले असतील त्यांनाही देखील मी विनंती करतो का पुढे या. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की जो काय प्रकार बुधवारी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या पुतळ्याची जी विटंबना झाली, चुकीच्या पद्धतीने तो पुतळा काढला गेला, JCB वापरून रात्रीच्या काळामध्ये तो पुतळा काढला, कोणालाही समाजाला विश्वासात घेतलं नाही, ग्रामपंचायतला प्रस्ताव दिला नाही. बुधवारी वैभवरावांना मी सांगू इच्छितो, भाऊ तुम्हाला मी फोन लावला, त्याच्या आधी मला 12 वाजता फोन आला. मला फोन आला सचिन भांगरेंचा का दादा पुतळा काढण्यात आला, तोडण्यात आला. आम्ही तात्काळ तिथं आदिवासी बांधवांना, सर्व संघटनेंना माझे फोन गेले आणि आम्ही तिथं घटनास्थळी गेलो. मी दहीफळे साहेबांना फोन केला का दहीफळे साहेब हे काम कोण करतंय? मला उत्तर मिळालं शैलेंद्र पांडे काम करतंय. त्याच दिवशी मी जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आमची बाईट चालू होती अकोल्याला, त्याच्यामध्ये माझा उल्लेख स्पष्ट होता का जे कोणी शैलेंद्र पांडे असेल त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, हे माझं वक्तव्य होतं. आम्हाला तोपर्यंत माहिती नव्हतं का ठेका कोणाच्या नावाने आहे. आम्ही घटनास्थळी गेलो, परिस्थिती बघितली, राघोजी भांगरे साहेबांचा जो पुतळा होता तो जो घाणीत टाकला गेला होता, आमच्या मनाला वेदना झाल्या. आम्ही PWD अधिकाऱ्यांना तिथं बोलवलं, सरोदे साहेबांना तिथं बोलवलं. अधिकारी आले, अधिकाऱ्यांना विचारलं का याचा ठेका कोणाच्या नावाने आहे. त्यावेळेस आम्हाला कळालं याचा ठेका कॉन्ट्रॅक्टर अजित बाळू नवलेच्या नावाने आहे. त्यावेळेस आम्ही PWDच्या अधिकाऱ्यांना विचारलं आणि वारंवार मी दहीफळे साहेबांना, मी पुन्हा एकदा समाज बांधवांना एक गोष्ट निदर्शनात आणून देऊ इच्छितो. गेल्या वर्षभरापासून हा डाव चालू आहे, समाजाला हा डाव माहिती होता. आपल्या पाडोशी गावचे लक्ष्मण साबळे त्यांनी हा उठाव घेतला भाऊ. खरं तर त्यांनी सांगितलं का चुकीच्या पद्धतीने राघोजी भांगरेंना पुतळा बदलण्याचा प्रयत्न चाललाय. आम्ही देवगावमध्ये बैठक देखील घेतली, ग्रामस्थांची विनंती तेवढीच होती का हा पुतळा बदलून देऊ नका. का बदलून द्यायचा नाही? कारण की गोरगरीब आदिवासी जनतेने, त्यावेळेसच्या सगळ्या नेत्यांनी गोरगरीब आदिवासींकडनं घामाचा एक एक रुपये गोळा करून त्या राघोजी भांगरे साहेबांचा तो पुतळा तिथं उभा केला. आज आदिवासी समाजाची आस्था, अस्मिता आज त्या पुतळ्यामध्ये होती. आज खरं तर देशाचा पहिला पुतळा आणि तोही देखील राघोजी भांगरे यांच्या जन्मस्थानाचा, तो जर तिथं चुकीच्या पद्धतीने काढला जात असेल तर हा आदिवासी समाज शांत बसणार नाही, याची प्रशासनाने जाग घ्या. अहो, आमचा आदिवासी समाज भोळा भाबडा आहे. या तालुक्यातील जनतेला मी सांगतो, आमचा समाज भोळा भाबडा आहे. आम्ही कायदा सुव्यवस्था हातात घेतली नाही. आम्ही घटनास्थळी गेलो, प्रशासनाला बोलवलं, पोलिसांना बोलवलं, प्रशासनाने PWD अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी दिलं का याच्यामध्ये पुतळ्याला हात लावणं नव्हतं. वर्क स्कोप बघा, एस्टिमेट बघा. मग जर तिथं पुतळा काढणं हे जर एस्टिमेट मध्ये नव्हतं, मग हे जे कोणी केलं त्याच्यामध्ये त्याची हिंमत कशी झाली आम्हाला ते विचारायचे. मग आम्ही रितसर कुठं आलो? पोलीस स्टेशनला आलो. DYSP साहेबांना मी फोन लावला. भाऊ, मी सांगितलं समाजाची जी काय भावना आहे ती आता एकदम टोकाची झालेली आहे, आम्हाला न्याय पाहिजे, याला जास्तीत जास्त कठोर कारवाई व्हा. हे माझे शब्द आहेत. हे माझे जे सहकारी होते आदिवासी बांधव, आमची सगळ्यांची मागणी होती कठोरात कठोर कारवाई करा. ज्या वेळेस महामानवांचा, क्रांतिकारकांचा पुतळ्याचा अवमान होतो, कायद्याच्या चौकटीत काहीतरी बसत असेल म्हणून तो गुन्हा लावलाय ना, का आमच्या दबावापायी लावलाय? हे उदाहरणं आहेत. याच्यापूर्वी जेव्हा जेव्हा घटना घडल्यात काय होतं ते बघा, प्रशासन उत्तर देईल त्याचं, आम्हाला स्पष्टीकरण द्यायची गरज नाहीये. आमचा हेतू ॲट्रॉसिटी लावणं नव्हतं, नाहीये. आमचा एवढाच म्हणणं आहे, आमच्या समाजाला न्याय पाहिजे. ॲट्रॉसिटी लागली म्हणून आमचा लढा थांबणार नाही, हे देखील मी स्पष्ट सांगतो. त्यानंतर अनेक लोकांनी भाऊ आम्हाला फोन केले का गुन्हे दाखल जे झालेले आहेत ते खरं तर जयराम नवले पाडळण्याचे, अजित नवलेंचे बंधू, त्यांनी मला फोन केला. त्यानंतर संदीप शेनकर त्यांनी मला फोन केला का चुकीच्या पद्धतीने ॲट्रॉसिटी लागू गेली. मी त्यांना एवढं स्पष्ट सांगितलं, आम्हाला कोणत्याही, आम्ही इथं काही गुन्हा नोंदवायला गेलो तेव्हा ठेकेदार कोणत्या समाजाचा हे बघितलं नाही. आमचा समाज न्याय मागायला गेलाय, समाज म्हणून आम्ही न्याय मागतोय, व्यक्तिद्वेष आमचा नाहीये. जे काही ठेकेदार अजित बाळू नवले असतील किंवा शैलेंद्र पांडे असतील, आमच्या एकाही आदिवासी बांधवाचा बांधाला बांध नाहीये. आमचा मुद्दा एवढाच आहे, आम्हाला याच्या मागचा बोलता धनी कोण आहे, करता करिता कोण आहे ते सांगा. मी त्यांना एवढंही सांगितलं, मी आदिवासी बांधवांना एवढं स्पष्ट सांगू इच्छितो, मी त्यांना एकच सांगितलं, शनिवारी आम्ही न्याय मागायला रस्त्यावर येतोय, शनिवारपर्यंत आमची भूमिका तुम्ही समजून घ्या. त्यांनी सांगितलं वैभवराव का चालेल, शनिवारपर्यंत आम्ही वाट बघतो. परंतु झालं काय, काल तुम्ही बघितलं असेल, एक पोपट टमाटामा बोलायला लागला सकाळी 10 वाजता. हा, एक पोपट बोलायला लागला आणि सांगायला लागला तर हे चुकीचं झालंय. अरे लाज वाटली पाहिजे, या समाजाने तुला पुढे करताना त्याच राघोजी भांगरे साहेबांच्या पुतळ्यासमोर शपथ घेतली होती. या समाजाने तुला तिथून मोठं केलंय आणि त्या पुतळ्याचा ज्यावेळेस अवमान होतो त्यावेळेस तुम्ही म्हणता चूक झाली. अरे लाज वाटली पाहिजे, साधा निषेध व्यक्त नाही केला या व्यक्तीने. कालची बाईट बघा, निषेध व्यक्त केला का? आणि काय केलं वरून तो वरून? तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही इथं येऊन हा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे होता, तुम्ही आम्हाला आमच्या समाजाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे होता, तर तुम्ही काय केलं? दोन समाजामध्ये ठिणगी पेटवली, समाजा समाजाला समोर समोर उभं केलं. माझी जाहीररित्या अकोला तालुक्यातील तमाम जनतेला एवढंच सांगू इच्छितो, आज मी इथं आहे, आदरणीय वैभवरावजी पिचड इथं आहेत. आमच्या वडिलांनी, दोघांच्या वडिलांनी या तालुक्यामध्ये अनेक वर्ष समाजकारण केलं, राजकारण केलं. आजपर्यंत कधीही जातीचं समीकरण करून आम्ही राजकारण केलं नाही. हीच व्यक्ती जी काल त्यांनी बाईट दिली आणि सांगितलं का खोट्या ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झालाय. अरे बाबा उत्तर दे. बाजीराव दराड्यांवर, आमच्या मित्रांवर ज्यावेळेस ॲट्रॉसिटी झाली, स्वप्नील दांडे इथं साक्षीदार होतो, तिथं होता का नव्हता? समाजाला का पेटवतो तो? हा प्रश्न समाजामध्ये आहे का? आमचे दैवत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा अपमान झाला, हा प्रश्न तो आहे. परंतु मित्रांनो, काल जो जेव्हा मिठू मिठू बोलायला लागला वैभव भाऊ, मला कळालं त्याची जी वळवळ चालली आहे ती वळवळ कशासाठी चालली आहे? ही वळवळ त्या वळवळ करणाऱ्या वाळ्यासाठी चालू आहे. आमची जाहीररित्या सरोदे साहेबांना एक विनंती आहे, अनेक लोकांनी कॉन्ट्रॅक्टर अजित बाळू नवले यांचे जे कोणी इथं समर्थक असतील ते इथं उपस्थित आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं, PWD अधिकाऱ्यांना देखील सांगतो, ही तुमची चूक आहे. कॉन्ट्रॅक्टर अजित बाळू नवले हे कॉन्ट्रॅक्ट त्यांनी त्यांच्या नावावर वैभवराव घेतलं, ते सब टेंडर कोणाला दिलं? शैलेंद्र पांडेंना, रितसर दिलेलं नाही, बरोबर. आता त्या दोघांचं संभाषण झालंय वाळेसोबत, अशी माहिती माझ्या कानावर येते. मी प्रशासनाला विनंती करतोय, यांचे कॉल रेकॉर्ड लगेचच्या लगेच चौकशी करा, 7 दिवसाचेच करा हो. आणि तो वाळ्यासमोर येईल, आमच्या समाजाला तो आरोपी पाहिजे. तो आरोपी आमच्या समाजाचा जरी निघाला तरी त्याला जन्मठेप झाली पाहिजे, ही देखील मागणी आमची आहे. आमच्या दैवताला हात लावला, आमच्या अस्मितेत जर हात घातला ना, हा आदिवासी शांत बसणार नाही, हे लक्षात घ्या.
आज ज्या वेळेस वैभव भाऊ पिचड असतील, मी असेल, आम्ही एकत्र येतो. आम्ही ज्या वेळेस समाजासाठी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंची जी विटंबना झाली, न्याय मागण्यासाठी एकत्र येतो. हा जो आका आहे तो आरोप काय करतो, आम्ही यांच्या कामाला विरोध करतो. अरे बाबा, चंद्रावर जेवढे खड्डे नाही तेवढे अकोला तालुक्याच्या रस्त्यांवर खड्डे झालेत. आम्ही एका तरी कामाला आडवा आलोय का? परंतु आज या मोर्चाच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, त्या आकाला सांगू इच्छितो का आका, आता इथून पुढे आम्ही दोघं तुझ्या मागे हात धुवून लागणार. जिथं जिथं तू टक्केवारी घेतो तिथं आम्ही क्वालिटी टेस्ट करणार म्हणजे करणार, हा आमचा शब्द आहे. आणि समाजामध्ये तेढ निर्माण तुम्ही करू नका. 9 ऑगस्टचे तुमचे वक्तव्य आम्हाला माहिती आहे. ज्या वेळेस यांचे वक्तव्य निघता का आम्ही बघून घेऊ, आमच्या नादाला लागू नका, त्यावेळेस ते सर्व बहुजन समाजाचे नेते, समाजाचे लोक, मराठा समाजाचे लोक असं बोलतात का आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, आदरणीय अशोकरावजी भांगरे साहेब यांनी राजकारण केलं, कधी जातीचं राजकारण केलं नाही. हे उदाहरण आमच्या वडिलांनी आमच्या समोर ठेवलेलं आहे आणि त्यांच्या पावलावर आम्ही दोघं चालतोय. त्यामुळे हा समाजामधला लढा नाहीये. मी जाहीररित्या पुन्हा एकदा त्या दोन्ही ठेकेदारांना सांगतोय, तुमचे समर्थक, तुमचे घरचे नातेवाईक जर सांगत असतील का आमच्या मुलांची चूक नाही, फक्त लेखी पत्र द्या. जे फिर्यादी पोपट चौधरी आहे त्यांनी सांगितलं, आमच्या समाजाकडनं मान्यता घेतली आहे, लेखी पत्र आमच्याकडे द्या, आम्ही पोलीस प्रशासनाला देऊ आणि सांगू का जो दोषी त्याच्यावर कारवाई करा. मुद्दा सोपा आहे, हा वाळ्याचा जो आकार तो शोधायचा आहे आणि हा सापडलाय. वाळ्याला सांगतो आता तुझा पापाचा घडा भरलाय, तू अनेक ठिकाणी पैसे कमवले, हरकत नव्हती, पण तो आमच्या दैवताच्या याच्यामध्ये जो हात घातला तिथं तुझा कर्दन काळ आता सुरू झालाय, हे देखील मी सांगू इच्छितो. त्यामुळं PWD अधिकाऱ्यांना मी विनंती करतो, तुम्ही केस नोंदवली पाहिजे. ही विनंती आमची याच्यासाठी आहे साहेब. आज निष्कारण समाजामध्ये तेढ निर्माण झालंय. ज्या वेळेस एखाद्या मंदिराचं काम देतात, साहेब पुढे या, दहीपुळे साहेब पुढे या, सरोदे साहेब पुढे या, विनंती आहे. एक मिनिट शांत बसा, एक मिनिट शांत बसा. माझं भाषण झाल्यानंतर वैभवरावांच्या भाषणाच्या आधी आपण अधिकाऱ्यांना स्पष्ट विचारून घेऊ का याच्यामध्ये कामाचा स्कोप काय होता, पुतळ्याला हात लावणं होतं का गरजेचं, उगाच गैरसमज नको.
एक माईक दे त्यांच्याकडे.
एक मिनिट शांत बसा, शांत बसा.
आता अधिकारी देखील इथे आलेले आहेत, त्यामुळे मी एकच गोष्ट सांगू इच्छितो तमाम अकोला तालुक्यातील माईबाप जनतेला, हा वाद जाती जातीमधला नाहीये, हा वाद फक्त आमच्या समाजाला न्याय मिळावा म्हणून आम्ही इथं रस्त्यावर उतरलेलो आहे. याच्यामध्ये कोणी जे आरोपी नसतील त्यांना जाहीरपणे आम्ही सांगू इच्छितो, लेखी द्या की तुम्ही कोणाच्या आदेशावर हे केलेलं आहे, आम्ही हे मागं घेतो. पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतो, दहीफळे साहेब असतील, आज अकोले तालुक्यामध्ये समाजामध्ये लढा उभा राहिलाय, खरं तर ही तुमची जबाबदारी आहे का प्रशासनाने गुन्हा भाऊ नोंदवला पाहिजे. मी विनंती करतो दहीफळे साहेबांना, तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण द्या आणि तुम्ही PWDच्या वतीनं तुम्ही त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा हे आम्ही तुम्हाला समाज म्हणून विनंती करतो. पुन्हा एकदा समाज बांधवांना एकच गोष्ट सांगू इच्छितो, हा लढा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंना न्याय मिळवून देण्याचा आहे. आज ज्या राघोजी भांगरेंनी जन्म देवगाव या जन्मभूमीत घेतला, तुम्ही विचार करा त्यांच्या जन्मभूमीमध्ये जर त्यांच्या पुतळ्याचा अवमान होत असेल, विटंबना होत असेल, अरे आपण का आदर्श घ्यायचा? आणि वैभवराव, मला तुम्हाला एक सांगायचं आहे का त्या पुतळ्यामध्ये, त्या एस्टिमेटमध्ये पुतळा बदलायचा कुठं उल्लेखच नाही. पुतळा कोणाच्या पैशाने बनणार आहे? चोरीच्या पैशाचा पुतळा चालेल का? कॅमेरा फिरवा, मी प्रेस कॉन्फरन्स सगळ्या प्रेसवाल्याला सांगतोय, कॅमेरा फिरवा. तुम्हाला टक्केवारी मधून पैसा कमवल्या पैशाचा पुतळा चालेल का? त्यामुळे मी आज एक गोष्ट सांगू इच्छितो, जे काय पुतळा करायचा आपण निर्णय घेऊ, परंतु मी त्या दिवशी एक मागणी केली, 7 दिवसाच्या आत PWD अधिकाऱ्यांना मागणी केली, तो चौथरा बनवून आम्हाला तो पुतळा उभा करायचा आहे. वैभव भाऊ सोमवार बसतं. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही आता तिथं साखळी उपोषण चालू करू. प्रत्येक गावाने एक एक दिवस जाऊन तिथं बसायचं जोपर्यंत PWD त्यांचं काम पूर्ण करत नाही. आणि इतर कार्यकर्त्यांनी काय करायचं, इतर कार्यकर्त्यांनी पुतळा घ्यायचा, गावगावी जायचं, त्याचा दुग्ध अभिषेक करायचा. आणि ज्या दिवशी तो चौथरा पूर्ण होईल, ज्या दिवशी तो चौथरा पूर्ण होईल, पुढचा सोहळा आपण तिथं साजरा करायचा, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे मी पुन्हा एकदा विनंती करतो का बुद्धिभेद करणाऱ्यांच्या नादी लागू नका. काल आपण बघितलं, काल काही मराठा समाजाच्या नेत्यांनी त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. आमची भूमिका तीच आहे, जो कोणी आरोपी आहे तो आमच्या पुढे आणा, समाज आणि प्रशासन ठरवेल. आणि आदिवासी बांधव प्रचंड संयमाने घेतोय. आम्हाला उद्रेक करायचा असता जाळपोळ त्या दिवशी देखील करता आला असता, आम्ही संयमाने घेतलं, आज देखील संयमाने आलेलो आहे. प्रशासनाला विनंती आहे की जो काही गैरसमज या इथल्या लोकप्रतिनिधींनी समाजामध्ये पसरवलाय, प्रशासनाने त्याचं उत्तर द्यावं आणि ते स्पष्टीकरण द्यावं. इतकंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी. तुम्ही स्पष्टीकरण आमच्या मी PWD अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटात हे जे काय झालं ते थोडंसं त्यांच्या भाषेमध्ये समाजाला स्पष्टीकरण द्यावं.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.